New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या वतीने प्रांत कार्यालयात देण्यात आले. यावेळी मूक आंदोलन करत निषेध व्यक्त केला. मागणीचे निवेदन शिरस्तेदार संजय काटकर यांनी स्वीकारले. निवेदनात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल देशभरात आदर आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा व स्फूर्ती मिळावी म्हणून देशभरामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे पुतळे व स्मारक उभारणी केली गेली आहे. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर गतवर्षी नौदल विभागामार्फत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला, हे अत्यंत वेदनादायी आहे. केवळ आठ महिन्यात हा पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे. भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेणे आवश्यक असून या प्रकरणी जे जे कोणी दोषी असतील त्यांच्या विरोधात अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा तातडीने उभारावा, असे म्हटले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, अमित गाताडे, सलीम धालाई, पूर्णानंद सव्वाशे, राजू आर्गे, विवेक चोपडे, गणेश माच्छरे, राजेंद्र मुसळे, श्रीकांत कांबळे, गोविंद कोरवी, रवींद्र कांबळे कार्यकर्ते उपस्थित होते.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.